हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हा, मी 2-3 वेळेस ट्राय केला होता आज.
हो का?
हो ना.
हां, आता ते रक्षाबंधनमुळे पाहुणे पण आणि जरा मी बिझी पण होती.
हो का?
हां.
अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा ना ताई. नाव सांगायचंय का?
हो, मी सिल्लोड तालुक्यातून बोलते. ममता स्वामी.
हां, हां. हं.
हो, मी सांगितलं होतं मॅडम तुम्हाला अगोदर माझा अनुभव मुलाचा की बुवा त्यानं ऑनलाईन क्लास.
तुमचे भरपूर अनुभव आहेत ना ताई.
हो हो, ऑनलाईन क्लास केले होते त्यांनी.
हो, हो, हो.
तर मग
हां. हं.
तिची आता मेजर टेस्ट झाली मॅडम.
कसली?
मेजर.
अच्छा. हां, हां, हां.
तर मग मी असंच महाराजांना बोलले होते की बुवा आपल्याला मला जसं की त्याला चांगले असं मार्क पडू द्या, त्याची चूक जसं आता पदरात घ्यावं आपण असं म्हणत होते मी, कारण की त्याची आता असं म्हणजे असं जास्त जर कमी मार्क पडले बुवा त्याला तर मग अजून असं होईल की ते खसून जाईन.
हां, हां, हां. हो, हो. बरोबर.
मी ना संकल्प केला होता की 11 दिवस तारक मंत्राचा अभिषेक करीन बुवा.
हं. अच्छा. हां, हां.
हा, महाराजाचा. आणि माझं आमचं दुसरं लोनचं पण काम होतं, शेतीचं पण.
हां.
मग माझ्या मनातल्या मनात दोन्ही पण कामायचं जसं बुवा असं महाराजांना समजून घ्यावं आता.
बरोबर. हां, हां.
मग मी संकल्प केला. मग त्या दिवशीच मी ज्या दिवशी हे केलं का तारक मंत्राचा म्हणजे अभिषेक करत होते महाराजांचा.
हं, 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 हं.
संध्याकाळी माझा देर म्हणे की म्हणे वहिनी त्या जसं त्यांचा फोन आला होता म्हणे की फाईल काय साठी लागते बुवा, आम्ही शेतीवर लोन काढतोय ना.
हां, हां. बरोबर.
हां, मग त्या दिवशी मी ज्या दिवशी समजून घ्यायचं अभिषेक केला त्याच दिवशी संध्याकाळीच म्हणजे देराने सांगितलं की तुम्हाला कायसाठी लोन घ्यायचं भाऊ म्हणून.
हं. अय्या!
मग त्याचं म्हणणं असं आलं की बुवा तुम्हाला लोन भेटून जाईन, जसं अजून काही साक्ष म्हणजे आम्हाला असं गॅरंटी सांगितलं नाही आहे, पण मग असं वाटतं की त्या दिवशी जर संकल्प केला मी त्या दिवशी सुरू केलं, मग महाराजांनी तेवढा संकेत दाखवला बुवा आपल्याला.
हां. हं. हो, बरोबर. हां. खरंय, खरंय.
हो.
हां.
आणि नंतर मग इथे याची मेजर झाली आता.
हां.
4 दिवस झाले. तर मग मी असंच सतत म्हणजे माझं 11 दिवस व्हायला एकच दिवस कमी होता. त्या दिवशी माझा प्रॉब्लेम आला आणि त्याची मेजर पण त्या दिवशीच होती.
हां, हां. हां, हां.
मग मी साईटनं बसले.
अरे बापरे!
हो ना मॅडम. मग साईटनं बसले.
हं.
मग महाराजाला म्हटलं, महाराज किती परीक्षा आहे म्हटलं ही आता जसं, पण तुम्हीच काय करायचं तर करा बुवा असं असं.
हां, हां. हां, हां, हां.
आणि मग तो पेपरला गेला मॅडम. मग मी सारखा तारक मंत्र सुरू केला. इथं अकोल्याला आलेली मी आता मुलाकडं.
अच्छा. हां, हां.
हो. आणि मग सारखा माझा तारक मंत्र सुरू होता की बुवा जसं त्याचा विश्वास नका ही करू असं हा कसला नाही पाहिजे, त्याची चुकी झाली.
बरोबर आहे. हां. हां.
आणि मग तो गेला मॅडम. आणि माझं म्हणजे मी महाराजाला वेगळंच काहीतरी मागत होते की त्याला 450 मार्क पडले पाहिजे बुवा असं.
हां. हां, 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 हां.
आणि त्याची 720ची हे होतं त्यांचं मेजर होती ती.
हां, हां.
आणि मग म्हटलं मग त्याच्यात त्याला 175 पडले.
हं.
कारण की त्याचे 22, हो, 22 चॅप्टर मागे राहिले होते मॅडम त्याचे.
ओह! हां.
22 चॅप्टर मधले फक्त त्याने 3, हो, 3 चॅप्टर केलेले आहे फक्त.
बापरे! आणि तेवढ्यातलं झालं.
हो, आणि मग हायेस्ट अधिकार लागला म्हणे मम्मी 450 वर लागला म्हणे, पण याचा 175 पडले.
हां, हां. मग काही कमी नाही ना ताई.
म्हटलं महाराज. हो ना मग काय.
175 पण कमी नाही ना, किती छान.
हा, आणि मग जसं असं मी महाराजाला वेगळेच मागत होते की बुवा जसं की त्याला 450 पडावं म्हणून, पण मग कसं काय पडतील.
हं. हां. बरोबर, चॅप्टर्स तेवढे झाले नाही.
हो, आणि मॅडम तुम्हाला मी बोलले होते अगोदर एकदा, म्हणजे अनुभव सांगितला होता की माझ्या बहिणीच्या मुलाने दवाखाना टाकला आणि जवळच मेडिकल आहे बुवा.
हं. हां, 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 हां. हां, हां, हां. बरोबर.
आणि मग तुम्ही, मी बोलले तुम्हाला की त्याचा दवाखाना चालला पाहिजे, तुम्ही सांगितलं होतं की तारक मंत्रात तिथं शिपडायचं बुवा तसं असं.
हां, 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 हां.
तर छान पेशंट होत आहे मॅडम आता.
<chuckles> अरे वाह! <chuckles> म्हणजे चालायला लागला धंदा.
<laughs> दादाला फोन, हा, नाही दादा हो, दादाला लागला होता, लावला होता, माझ्या मुलीने बोलली होती ती.
हां, सुरुवात तरी नीट व्हावी.
दादा बोलले की, हा, दादा बोलले होते की बुवा जसं तुम्हाला स्वतःच तुमचं म्हणजे अशी मेहनत घ्यावं लागल त्याच्यात.
केंद्रे दादांना का? अच्छा. हां, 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 हां.
हो, आणि मग आमच्या गावाच येतात ती 2 तास सकाळी गावाकडे येतात डॉक्टर, जसं माझ्या बहिणीचा मुलगा, तर तिथं मॅडम त्यांचे 2 तासातच त्यांचे 10 पेशंट होतात.
हां, हां. अरे बापरे! बघा. <chuckles>
हो, आणि मॅडम ती माहिती का परवाच्या दिवशी काय झालं म्हणे मम्मी, म्हणजे जसं थोडं गावाचे दूर असतात ते, ती तारक मंत्र सिद्ध करून देते मॅडम रोज सकाळी 5ला उठून.
हां, हां. हां, हां. हां.
आणि मग ते सासऱ्याला सांगितलं बाबा तिनं जसं की अगरबत्तीचा पुडा नाहीये, हे असं घरातल्या वस्तू सांगितल्या सामान आणायच्या.
हो, हो. सांगतोच माणूस. हो, बरोबर आहे.
आणि तिला यायचं होतं राखीला इकडं माझ्याकडं.
हां. हं, हं.
मग ती काय झालं, त्यांच्या दारू म्हणजे हवे रोड एकदम, आणि ती म्हणजे त्या ती सासऱ्यानं काय केलं, सामान आणलं बाकीचं आणि तो अगरबत्तीचा पुडा राहून गेला.
अच्छा. अच्छा. हां, हां.
आणि मग ती परत गेले. मग तेवढ्यात काय झालं मॅडम की ट्रक आला ना, ट्रक डायरेक्ट त्यांच्या दारी काना होऊन गेला.
हं. हां. अरे!
हो मॅडम, आणि परवाच्या दिवशी आणि तो ट्रक असा काना होऊन गेला.
बापरे!
आणि मग काना झाल्यानंतर मग हे घाबरले की बुवा तसं तिथे सतत ऍक्सिडेंट होत होते, कारण की ना ते अशी जागा कमी असल्यामुळं.
बापरे! हां. हां, हां, हां.
हो, पहिले पण होत होते, पण मग यायला काय वाटलं की आता 2 मिनिटाच्या अंतरावरच आपलं गाव आहे, आता हे आलेच असतील ना या ट्रक खाली, असं म्हणजे द्यायचं मन.
हो, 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 हो.
रडायला लागली म्हणे माझी सासूबाई आणि ते सगळे, आता काही ना काही झालंच बुवा तसं. आणि मग मॅडम मग तिथे गेल्या त्या अशा थोडंसं 1 मिनिटाच्या अंतरावरच आहे त्यांचं, तिथे गेल्या तर मग पाहिलं तर मग तिथं मग ते ड्रायव्हरला विचारलं म्हणे बापा इथं तुम्ही आज चांगले आहे का बुवा तसं असं तसं.
बापरे! हां.
मग ते म्हणे आम्ही चांगले आहे म्हणे, आम्ही उड्या मारून घेतल्या खाली बुवा तसं.
हं, हं. ओह!
आणि म्हणे गाडी खाली कोणी आहे का, म्हणे नाही म्हणे. मग तिचा सासरा जेव्हा आला का मॅडम, तेव्हा काय सांगितलं की म्हणे मी अगरबत्तीचा पुडा आणण्यासाठी वापस गेलो होतो म्हणे.
हां.
बापरे! बघा.
म्हणजे महाराजांना किती म्हणजे पाय म्हणजे मम्मी कसं बुवा.
किती काळजी महाराजांना.
हो आणि म्हणजे पण सकाळी उठून जेव्हा आपल्याला तारक मंत्र तीर्थ करायचं, मग अगरबत्ती नाही जसं सकाळी असे 5:30ला करते ती.
हो, हो.
तर मग इतक्या सकाळी कुठं दुकान उघडणार आहे, मग तिनं रात्रीच पण महाराजांना एवढं जसं काळजी.
किती काळजी बघा महाराजांना.
हो मॅडम, इतके म्हणजे असं हिंमत कसू देत नाही महाराज.
नाही, नाही. हे खरंय मात्र.
आणि इथं हो, आणि इथं पण आता म्हणजे त्याचं मॅडम ऑनलाईन जेव्हा त्यानं आता माझ्या मुलाला सांगते मी तुम्हाला, ऑनलाईन ती क्लास झाली त्याचे, तर ते पण दुसरं 2-3 दिवसांना म्हणजे आम्हाला माहीत पडलं ना, मग पेपर दिला त्यांना तिथं, तिथे अक्षरशः नुसतं 20 मार्क आले होते मॅडम एक दिवस एका टेस्टमध्ये.
हं. बापरे!
हो ना, मग असे वाढून वाढून राहिले मॅडम त्याचे आता.
मग वाढणार नाही आता खूप छान होईल बघा अजून.
हो. आणि आता म्हणजे परवाच्या दिवशी म्हणजे 2-3 दिवस झाली ती टेस्ट झाली, तर त्या 180 पैकी त्याला 80 आले.
हां, हां. आता करतोय ना मात्र व्यवस्थित आता सगळं?
हो हो, आता करतोय.
हं.
आता करतोय, मी करून घेते त्याच्याकडनं बी.
मग तुम्ही तिथेच राहताय का मग? का येऊन जाऊन करताय?
आणि हा, आम्ही आज सध्या इथे आहे.
हां, हां.
आम्ही रूम घेतलेली आहे मॅडम इथं.
हो ना, तुम्ही बोलला होता मला.
हो, आणि इथं केंद्र पण जवळ आहे आम्हाला.
अरे वाह! मग तुम्हाला केंद्रात पण जाता येतं.
हो, केंद्र पण जवळच आहे इथं.
हां, हां.
केंद्रात पण गेला जातं. म्हणजे महाराजांनी इतकं इथं पण इतकं हे करून दिलं मॅडम की आपल्याला तर एवढं मोठं शहर आपल्याला कोण सापडणार आहे सोबत.
<chuckles>
पण एक सेवेकर स्वामी सेवेकरी ताई इथं भेटले मॅडम मला.
खरंय, खरंय. बघा. <chuckles> मग आपली इच्छा असेल ना, तर सगळं होतच ताई.
हो ना मॅडम, लग असं. हो ना, आम्ही ते म्हणजे आमच्या ते घर मालकीण आहे ना, मग त्याच्यासोबत मी बाहेर गेले फिरायला, तर मग त्या कशा म्हणल्या, ह्या गल्लीनं चालता ह्या गल्लीनं चालावं.
हां.
मग ती बाई बोलली, मग म्हणायला लागल्या की म्हणजे तुम्ही जात असता का केंद्रात, जसं बुवा असं का आपलं नाही ह्या देवाचं काही मन लागत नाही करायला, आपण एका सेवेत.
हां.
म्हणलं तुम्ही कोणती सेवा करता? म्हणजे मी स्वामी महाराजांची.
हां.
म्हणलं बाई मला पण तुमच्यासोबत येऊ द्यात जा म्हटलं आता.
<laughs>
तर त्यांनी माझा मॅडम माझा नंबर घेतला आणि म्हणजे असं बोलणं म्हणजे आपलं वेगळंच असतं ना मॅडम महाराजांचं.
हो. खरंय, खरंय.
<laughs> आणि आपण म्हणजे आता तुमच्यासोबत एवढं चांगलं म्हणजे आज सांगू शकतो, कोणी ऐकून पण घेत नाही ना एवढं.
<laughs> खरंय.
<laughs> म्हणजे असे घरातले सुद्धा नाही ऐकून घेत मॅडम, एवढे अनुभव आहे महाराजांचे.
हं. <chuckles> खरंय.
तुम्हाला सांगितलं की असं मन हलकं होऊन जातं.
नाही पण तुम्हाला ना स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा करणारच ताई पूर्ण.
हो मॅडम, दुसरं काहीच नाही मला.
कारण तुम्ही जे करताय ना, आता किती जागं केलं स्वामींनी ताई सांगा.
हो ना. हो ना मॅडम, मग असंच ते.
मुलीच्या लग्नाचं किती छान केलं.
हो, लग्नाचं इतकं सुंदर झालं मुलीचं.
मग.
आणि ती पण मॅडम महाराजांना म्हणजे मला असं वाटतं की माझ्या मुलीला पण महाराजांनी सेवेत घेतलं.
हो ना?
हो मॅडम, सकाळी माहिती आहे का ती आता लग्न झाल्याबरोबर मुली करतात का एवढं, पण सकाळी उठून मॅडम मी सांगते तिला, आता ती म्हणते मम्मी मी 5ले उठते, माझा अध्याय होता जसं 3 अध्याय, तारक मंत्राचं तीर्थ सगळं करून देते मॅडम ती, शिंपडते तिथं ते.
अरे वाह! अरे!
एक दिवस काय,
सुरुवातीलाच करते किती छान ताई.
हो ना मॅडम, एक दिवस काय झालं मॅडम माहिती आहे का, म्हणजे की मी सांगते तुम्हाला एक गंमत तिची.
हां.
हा छोटीशीच आहे.
हां, हां.
मग म्हणे मम्मी काय झालं, माझा प्रॉब्लेम आला. आणि मग नंतर मग ते तारक मंत्राच काही तीर्थ दिला नाही तिनं.
हां, हां, हां.
हा म्हणजे महाराजांना एवढं म्हणजे त्यातून बी त्यांना दाखवलं बुवा घरच्यांना तिच्या.
हां, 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 हां.
आणि मग तारक मंत्राच तीर्थ काही दिलं नाही, म्हणजे दिनच कोण मग करून ते. आणि मग तिचा प्रॉब्लेम आल्यानंतर मग ते एक पण पेशंट झालं नाही त्या दिवशी.
बरोबर, हां.
<laughs>
अय्या!
आणि मग ते घरी आले म्हणे, मग म्हणायला लागले म्हणे, "पायल तू तारक मंत्र ते पाणी दे भाऊ ते करून तू पहिले."
<chuckles>
मग मी म्हणलं म्हणे, "का काहून हो?"
<laughs>
तर मग म्हणे, "एक बी पेशंट झालं नाही म्हणे आज."
हां. <laughs>
आणि <chuckles> मग मला हसू आलं म्हणे मम्मी.
हं, हं.
मग मी म्हटलं म्हणे की बा असं आता तर अजून 2-4 दिवस चालत नाही म्हणे. बापरे! मग तर लयच अवघड आहे.
<laughs>
<laughs> म्हणजे महाराजांना त्यांना त्यातून बी समजून घ्यायला सांगितलं असं.
मग किती छान बघा.
हो ना मॅडम, असे छोटे-छोटे अनुभव मॅडम महाराजांचे.
खूप छान, खूप हा तर फार मस्त अनुभव आहे.
हो.
खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हो, हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.